मी दुर्योधन कौड बोपचे, डोंगरगाव, बोलत आहे की एकतर शासनाचा हा चुकला आहे की सुरुवातीला धान पेरणीच्या वेळेस हे कोणतीही योजना सांगायला पाहिजे आणि लाईटच्या संदर्भात सांगायला पाहिजे, ते आम्हाला सांगितले नाही. त्या हिशोबाने आम्ही बरोबर दरवर्षीप्रमाणे आम्ही धान पेरणी केली आणि परा लावला. आता आम्हाला लाईटची सुविधा नाही आहे, तर कालव्याची सुविधा बरोबर मिळत नाही, म्हणून मला माझा अधिकार मिळायला पाहिजे, हा माझा म्हणणं आहे. आम्हा किसानांना आमचा अधिकार मिळायला पाहिजे, नाहीतर आम्ही काय करणार? आत्महत्या करणार आणि मरणार. आमच्याजवळ कोणताच उपाय नाही.
नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. डोंगरगाव परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतात विद्युत खंडित झाल्यामुळे रब्बी धानपीक शेताच्या बांधावर पडल्या भेगा. आमगाव तालुक्यातील डोंगरगाव येथील शेतकरी रब्बी पीक घेण्याकरिता कालव्याच्या पाण्यावर अवलंबून आहेत. पण डोंगरगावमधील शेतकरी सुखी नाही. त्याचं कारण म्हणजे कधी कालव्याने पाणी मिळतो तर दुसरीकडे शासनाने निर्धारित केलेल्या वेळेतही शेतकऱ्यांच्या वेळेवर विद्युत मिळत नाही आणि त्या कारणाने आपण बघू शकतो की किती मोठमोठ्या भेगा शेतात पडल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना काय करावे? शासनामार्फत शेतकऱ्यासाठी कित्येक अशा योजना बनवण्यात आल्या, पण त्या योजना किंवा निर्णयावर अंमलबजावणी होत नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. भारत हा कृषीप्रधान देश मानला जातो, कारण त्याच्या अर्थव्यवस्थेचा आणि रोजगाराचा मोठा भाग शेतीवर अवलंबून आहे आणि देशातील बहुतेक लोकसंख्या प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे शेतीशी संबंधित आहे. तर शेतकऱ्यांची अशी अवस्था का? तर जाणून घेऊया शेतकऱ्यांची की त्यांच्या शासन प्रशासनाची काय मागणी आहे व किती क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे.
मी नामे उमेद रामन पटले, राहणार डोंगरगाव, पोस्ट कट्टीपार, तहसील आमगाव, जिल्हा गोंदिया. आम्हाला शासनाकडून आश्वासन भेटला होता की कमीत कमी 16 तास किंवा 12 तास आपल्याला ऊर्जा पुरवठा करण्यात येईल, पण ते पुरवठा होत नाही आहे. फक्त 8 तास आपल्याला पुरवठा होत आहे, पण तेही वेळोवेळी ते उपलब्ध होत नाही आहे. आम्हाला पूर्णतः 8 तास पण भेटत नाही आहे. त्या कारणास्तव आम्ही जो कालवाच्याद्वारे जो पाणी उपलब्ध करत आहोत, त्याच्यामध्ये आमच्या नियमित जो शासनाने नियोजित केलेली जेवढी जमीन आपल्याला साधलं होतं की एवढ्याच जमिनीमध्ये आपण आपला फसल लावायचा, पण ते पण पूर्णतः होत नाही आहे. करिता माझं बोलणं आहे की शासनानं आपल्या कामावर जे बोललेलं होतं त्याच्यावर ते उपलब्ध नाही आहेत. दुनियाभराच्या हे काय म्हणतात त्याला, योजना आणलं, पण योजनाच्या मार्फत काही होणार नाही आहे. शेतकरी शेवटी सर्वात मोठा या देशाचा जवान, जय जवान आणि जय किसान हे जे बोलणं झालं आहे, त्या हिशोबानं जो किसान जर कमवेल तर आपला भारत देश चालेल. तर ह्यावर माझ्या फक्त शासनाशी हे बोलणं आहे की त्यांनी आपल्या कर्तव्याचं पालन करावं, हीच विनंती.
आमगाव तालुक्यामध्ये विद्युत पुरवठा खंडित झाल्यास शेतकरी मोठ्या प्रमाणात नुकसानीस सामोरे जातात, कारण शेतीसाठी पाणी पुरवठा आणि इतर आवश्यक प्रक्रिया याचा थेट परिणाम होतो. शेतीसाठी पाण्याचा पुरवठा ठप्प होतो, पिकाचे नुकसान, उत्पादन घटते, शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती बिघडते, शेतकरी आत्महत्या होतात, भारनियमनमुळे पिकाचे नुकसान होते.
म्हणजे लाईट देण्याचा ठरवला होता, त्यांना 12 घंटा बी आम्हाला लाईट नाही दिला, 8 घंटामध्ये बी कटौती करून राहिले. आमचे शेताचे असे झाले आहेत, मग आम्ही का करणार? आमचं शेतावर तर सगळं काही आमच्या अवलंबून आहे. आमची मागणी अशी आहे की आम्हाला नहर आणखी 4 दिवस वाढवल्या पाहिजे, आणखी बिजली 12 घंटा केल्या पाहिजे, कमीत कमी 12 घंटा तरी केल्या पाहिजे, आमच्या असं मागणी आहे. मग शासन कुठून आम्हाला आता हा धान मिळाला तर आम्ही कुठून पैसे करणार ना कुठे? आम्ही तर गेलो आता, लागत बी गेली, सगळंच काही गेला. मग आता आम्ही का करणार? आम्हाला तेच आहे गोष्ट, आता वावरात आपली आत्महत्या करणं असंच आहे, ठरवलंच आहे आम्ही आता. आम्ही तेच आमचे मुआवजा दिले पाहिजे. आमच्या एवढा नुकसान झाला, आमचा लागत बी गेली, बीज गेला आहे, सगळं काही गेला, मग आम्ही कुठून करणार? मग आता आम्ही का करणार? आम्हाला तेच गोष्ट आहे का आता आत्महत्या करणे.
शेतकरी जर अशा समस्यांना तोंड देत असतो, त्याकरिता शासनाने डोंगरगाव येथील शेतकऱ्यांच्या समस्यावर तत्काळ विचार करून योग्य निर्णय देणार काय, बघूया पुढील भागात. मित्रांनो, आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.